नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आज एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संघटना समितीच्या वतीनं नांदेडमध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा महात्मा फुले पुतळा, नंतर I I T I Nanded आणि मोर्चाचा मार्ग V I P road, Annabhau Sathe, Hingoli gate, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा आणि नंतर शेवट हे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन होणार आहे. आपण एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असा हा महामोर्चा करण्यात आला आहे. यामध्ये शिक्षकांच्या अनेक मागण्या आहेत. जो कोर्टाने जे निर्णय दिला आहे टी ए टी संदर्भामध्ये, ज्यांची टी ए टीवर पूर्ण विचार पुन्हा विचार केला जावा असं देखील त्यांची मागणी आहे. त्यासोबतच त्यांना पेन्शन असेल, त्यासोबत त्यांचे जे काही मिळ मिळणारे मेडिकलचे क्लेम असतील, अशा अनेक विषयाला धरून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये तब्बल असंख्य जवळपास दोन ते तीन हजार शिक्षक देखील सामील झालेले आहेत. आणि जे शासनानं जो निर्णय दिला आहे, ज्यांची ज्यांना टी ए टी पात्र नाही त्यां फक्त पाच वर्ष जर ज्यांच्या बाकी आहे त्यांना जर सूट तेवढी सूट देऊन बाकी लोकांना घरी बसवण्याचे आदेश असल्यामुळं अनेकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेला आहे. आपल्यासोबत काही शिक्षक देखील आहेत. नेमक्या काय अडचणी आहेत, काय प्रश्न त्यांचे आहेत, आपण जाणून घेणार आहोत. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आज भव्य मोर्चा देखील शिक्षकांनी काढला आहे. मला वाटतं की शिक्षकांच्या लई मोर्चे निघत नाहीत, परंतु ह्या नेमकं मागण्या काय तुमच्या, काय सांगाल?
सर, खरंच एक अतिशय महत्त्वाची आणि शिक्षकासाठी एक अन्यायकारक अशी टी ई टीची योजना न्यायालयाच्याद्वारे या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आम्ही सर्व शिक्षक बांधव न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान करतो, परंतु काही कायद्याच्या अडचणीमुळे या ठिकाणी आम्हा शिक्षकांना त्याचा परिणाम भोगावा लागत आहे. ॲक्च्युली हा टी ए टीच्या विरोधात हा सगळ्या शिक्षक बांधवांचा मोर्चा आहे. संपूर्ण नांदेड नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभर याची संतापाची लाट उसळली आहे आणि हा खरंच अन्यायकारक निर्णय आहे. आणि तुम्ही म्हटलेलं बरोबर आहे की सहसा जे शिक्षक आहेत ते छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आंदोलन करत नाही आहेत. शिक समाजाचा एक अतिशय सुज्ञ असा एक घटक आहे आणि त्याच्यावर अन्याय झाला म्हणून उठावाला या संपामध्ये आम्हाला सहभागी व्हावं लागलं.
नक्की सर, या मोर्चाचा एक महत्त्वपूर्ण म्हणजे टी ई टी हा नियम लागू करू नका. काय नेमकी आपल्याला भीती वाटते का टी ई टीची?
सर, भीती निश्चित नाही आहे, पण हा निर्णय अन्यायकारक आहे. आतापर्यंतचा जो आपण इतिहास पाहिला, आतापर्यंत जे काही निर्णय लागलेले आहेत तो निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने शासनाच्या किंवा न्यायालयाच्या प परवानगीने त्याचा फायदा देता येतो, परंतु आतापर्यंत जे काही निर्णय झाले त्या पूर्वलक्षी प्रभावाने नुकसान कधीच झालं नाही. ही पहिलीच भारतीय इतिहासामध्ये घटना आहे की ज्यामध्ये निर्णय लागू झाले असताना की त्याचा पूर्वलक्षी प्रभावाने नुकसान होत आहे.
बरोबर. नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर त्यांचं म्हणणं देखील अतिशय योग्य आहे, कारण की जर ज्यांचे चार पाच वर्ष झाले त्यांना फक्त सूट आहे, बाकी बऱ्याच जणांना अडचणी येणार आहेत आणि डायरेक्ट घरी बसण्याचे निर्देश तसे आहेत. त्यासोबत सर, सर, काय वाटतंय, आपले किती वर्ष बाकी राहिलीत?
माझे सर पंधरा वीस वर्षे नोकरी झाली.
हां.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक आणि माध्यमिक समन्वय समितीच्या संघटनेच्या वतीने आज नांदेडमध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि या मोर्चाच्या संदर्भामध्ये आमच्या शिक्षकांना खूप अन्याय टी ए टीच्या संदर्भामध्ये शासनाने रीट याचिका दाखल पुन्हा रीट याचिका दाखल करावी, जेणेकरून आमच्या शिक्षकाला आज पंधरा आणि वीस वर्ष सेवा होऊन देखील या टी ए टीच्या समोर जाणं हे अयोग्य आहे. कारण ज्या वर्षी वीस वीस वर्ष नोकऱ्या होतात, पंचवीस वर्ष नोकऱ्या होतात आणि यावेळेस जर आम्हाला या परीक्षाचं जर ला लात असेल शासन, हे चुकीचं आहे धोरण आहे. कारण आजपर्यंत असा निर्णय शासनानं, शासन असो आणि न्यायालय असो, हे निर्णय कधी घेतले नाही. हे काही जाणून बुजून शिक्षकाच्या विरोधात हा टी ए टीचा असो, कोणताही मुद्दा असो, आमचे अशैक्षणिक कामं असो, वेगवेगळ्या पद्धतीचे ऑनलाईन कामं असो, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यताचा जो जी आर आहे तो रद्द केला पाहिजे. असा शिक्षकावर खूप मोठा आघात होत आहे. जेणेकरून शासन जेणेकरून शासनाने ही जे टी ए टीची जे सर्वोच्च न्यायालयाने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो काढलेला पत्र आहे सर्वोच्च न्यायालयाने, त्यांनी शासनाने रिट याचिका दाखल करून शिक्षकाला योग्य ते न्याय द्यावी. नाही जर तर आज महाराष्ट्रामध्ये हा मूक मोर्चा आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे आणि पुढच्या बारीला देशव्यापी आंदोलन आम्ही करणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी.
नक्की सर, आपल्या बोलणं देखील आक्रमक आहे सगळ्या गोष्टी. एकंदरीत तुम्हाला वाटतंय काय सरकार प्रशासन या गोष्टीवर कुठेतरी निर्णय घेईल अशी वाटतंय?
नाही सर, सरकार तर घ्यावंच लागेल, कारण आमच्या ह्या वीस वीस पंचवीस वर्ष सेवा झालेल्या आहेत. जेणेकरून जर ही सेवा आम्हाला जर अगोदर केली असती, समजा आम्हाला जर नियुक्ती वेळेस ही परीक्षा दिली दिली असती तर आज हा प्रश्न आम्हाला आला नसता ना.
बरोबर बरोबर आहे.
शासनाला हे चुकीचं आहे, हे धोरण खूप चुकीचं आहे. कारण ज्या वेळेस आम्ही लागते वेळेस त्यावेळेस टी ई टी घ्या की अन्य कोणती एक्झाम घ्या, आम्हाला त्याचा फरक पडत नव्हता. आता वीस वर्ष पंचवीस वर्ष सेवा करून जर असं आम्हाला टी ई टी देत असेल, आमच्या लेकराबाळाचं आमचं भवितव्य अंधारात आहे आणि जर हे जर आमच्या नोकरी गंडातर आलं तर शासनाने हे जबाबदार आहे.
नक्कीच आम्ही असं देखील ऐकलं की बऱ्याच आत्महत्या होतात, त्याचे काय काय?
नाही सर, आता हे आमच्या शिक्षका आधीच प्रत्येक गोष्टीला म्हणजे आमच्या शिक्षका भीतीच असते. आमच्या शिक्षकाला एखादा कोणता आदेश आला तर लगेच भीतात आणि हा तर टी ए टीचा तर मोठा भूत आहे आमच्या इथं. कारण टी ए टी म्हणल्यापरी आमच्या शिक्षकांना खूप परिश्रम घ्यावा लागला, कारण शिक्षक टी ए टी म्हणले की आमचे शिक्षक हादरून चालले आणि जिथं ते काय होते वेगवेगळ्या ठिकाणी चार दोन चार जागी आत्महत्या आमच्या शिक्षक देखील केलेले आहेत, अटॅकसुद्धा परीक्षेला आलेले आहेत. तर शासनाने याची दखल घ्यावी हीच विनंती आहे आमची.
पर्याय मार्ग याच्यासुद्धा तर काही निघणार शक्य नाही, कारण एकतर पर्याय मार्ग जर काढायचा असेल तर किमान सहा सात महिने तरी आम्हाला सुट्टी पाहिजे, पगारी सुट्टी. त्यावर आम्ही अभ्यास करू, प्रिपरेशन करू.
हां हां हां
ज्यांच्या वीस वीस वर्ष सेवा झाल्यात त्यांना आता हा अभ्यास शक्य नाही. आम्ही शिकवतो प्राथमिकचे विषय, मॅथ, त्याचा काय अभ्यासक्रम आम्हाला त्या परीक्षेमध्ये नाहीच आहे, कारण परीक्षेचं लेवल जे आहे ते थोडंसं एम पी एस सी लेवलचं आहे आणि तशी मानसिकता त्यासाठी अभ्यास करण्यासाठी परि वेळ द्यावा लागेल, ही आमची मागणी.
बरोबर आहे, बरोबर बरं बरं आहे.
पर्याय याच्यामध्ये निघाला तर शासनाने शक्यतो आमची मागणीच आहे, कारण आतापर्यंत आम्ही जे काही वीस वर्ष सेवा केलेल्या आहेत त्या सेवा केल्यानंतर जे काही आमचे विद्यार्थी घडलेत, आज कलेक्टर असेल किंवा U P S C M P S सीच्या परीक्षा देऊन आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी वावरत आहेत. मग हे वावरलेले विद्यार्थी ते का मग खोटं शिक्षण होतं का? कारण शिक्षणामध्ये अनुभव आणि पात्रता ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आमच्याकडे आज वीस वर्षाचा अनुभव आहे, कारण अनुभवसुद्धा हा शिक्षक आहे. म्हणून आम्हा आमची पहिली मागणी अशी राहील की शासनाने प पहिला प्रथम टी ए टी रद्द केली पाहिजेत आणि ज्या दिवसापासून निर्णय जाहीर केला त्या दिवसापासून टी ए टी लागू केली पाहिजेत. त्यानंतर जर हा याच्यातून पर्याय जर निघालाच नाही तर आजच्या जे काही डी एडचे मुलं निघालेले आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, लेटेस्टचे मुलं आहेत, त्यांच्याबरोबर आमची तुलना नाही होऊ शकत, कारण त्याला मर्यादा आहेत. वय असेल, जबाबदाऱ्या असतील, ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जबाबदाऱ्या असतील, तर आमचा अनुभव ते विद्यार्थी घेऊ शकणार नाहीत. आणि आजची जी टी ए टी परीक्षा आहे त्याची काठिण्य पातळी जी आहे ती M P S C mini M P S C म्हणून संबोधली जाते, त्यामध्ये क्रायटेरिया ठरला नाही. आम्ही आज चौथी पाचवीला शिकवणारे, प्राथमिक आठवीला शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांना बारावीचा जर सिलेबस लागत असेल तर ते कसं शक्य आहे? आणि तेही आज जे मुलं जे डी एडचे शिक्षक मुलं आज एम पी एस सीचा अभ्यास करतात त्यांच्याशी आमची तुलना होऊ शकत नाही. शक्यतो आमची पहिली मागणी राहील टी ए टी रद्द करा आणि दुसरी मागणी राहील जर त्याच्यातला पर्यायच निघत नसेल तर आम्हाला T A T number two in service त्याच्यामध्ये काठिण्य पातळी कमी राहील आणि आम्ही जर पहिली ते पाचवी शिकवत असाल तर त्या संदर्भातला सिलेबस असला पाहिजे आणि ज्या विद्यार्थी सहावी ते आठवी शिकत असतील त्यांना सहावी ते आठवीचा सिलेबस असला पाहिजेत आणि टी ए टी टू झाली पाहिजेत. पहिली मागणी आमची राहील टी ए टी रद्द झाली पाहिजेत आणि ज्या दिवसापासून निर्णय लागू झाला त्या दिवसापासून टी ए टी लागू राहील आणि ज्या दिवसापासून आम्ही ज्या पूर्वप्रलक्षित प्रभावाने नुकसान देऊ नये हीच आमची नम्र विनंती राहील.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर शिक्षकांनी देखील पर्यायी मार्ग शासनाला सुचवला आहे, याचा देखील शासनाने विचार करणं गरजेचं आहे. त्यासोबत अजून देखील आपल्याकडे काही शिक्षक आहेत. जुनी पेन्शन चालू करायचा हा मार्ग आहे. मला वाटतं तुम्हाला जे पाच वर्ष बाकी राहिलेत का?
नाही नाही सर, मी दोन हजार पाचच्या नंतर लागलेला आहे.
बरं बरं हां.
तर महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारनं पेन्शन योजना दिली नाही.
म्हणजे तुम्हालाही पेन्शन नाही आता?
नाही नाही नाही, आम्ही दोन हजार पाचच्या नंतरच्या.
अरे बापरे,
तर एकच मिशन की जुनी पेन्शन चालू करावी या शासनानं आणि टी ई टी सुद्धा रद्द करावी, कारण डी एड बी एड शिक्षण नाही नाही, का द्यायची बी का द्यायची?
बरं. यावर्षी ड्युटी दिली का तुम्ही परीक्षा? आता मागे झालेली दिलीच नाही.
लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे आम्ही टी ई टीला सक्त आमचा विरोध आहे.
बरोबर. तुमच्या आंदोलनामुळे सरकार सरकारला काय फरक पडेल का?
हां, बरोबर ना सर, लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज सरकार दाबू शकत नाही आणि आपण शिक्षकांनी जर विरोध केला नाही टी ई टीला तर मग सरकार अन्य कोणतेही काय हे काय करू शकते, कायदे करू शकते.
नक्कीच.
हां, नक्कीच आहे, कारण त्या कायद्याला आपण
म्हणजे हा शिक्षकावर अन्याय होत आहे.
हां शंभर टक्के शिक्षक हा अन्याय आहे सर.
त्यासोबत सर काय वाटतंय, कशी आहे परिस्थिती?
प्रसिद्धी चांगली आहे, पण सर शासनाचे जे एकंदरीत धोरणं आहेत ते शंभर टक्के चुकीचे आहेत.
बर बर
कारण कुठलीही गोष्ट पूर्वलक्षी प्रभावानं काढून घेता येत नाही.
हां हां
आता उदाहरणार्थ जुन्या पेन्शनचा जर प्रश्न आहे तर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक आहेत.
हां हां हां
लागताना आम्हाला माहीत नव्हतं लागताना आम्हाला माहीत नव्हतं की बाबा आम्हाला पेन्शन मिळणार नाही.
हां
पुन्हा दोन हजार, आता आम्ही दोन हजार पाचच्या अगोदर आहोत, पण जे आर कधी काढला? दोन हजार बाराला काढला जे आर, दोन बारा तेराला जे आर काढला आणि तुमची पेन्शन बंद. हे सगळेच शासनाचे धोरणं चुकीचे आहेत. एकंदरीत सगळी परिस्थिती शासनानं पाहिली पाहिजे. काय
याच्यावर काय मार्ग काढणं गरजेचं आहे.
याच्यावर मार्ग काय? शासनानं धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि कॅन्सल करावं सगळं, एकच मार्ग आहे त्याच्यावर.
नक्कीच अनेक शिक्षकांचे मत आहेत की हा निर्णय रद्द करावा. त्यासोबतच आपल्यासोबत सर काय वाटतं तुम्हाला, काय भावना?
आजच्या या मोर्चाबद्दल एवढंच सांगू इच्छितो की शासनाच्या ज्या काही भूमिका आहेत अत्यंत चुकीच्या पद्धतीच्या आहेत. या ठिकाणी दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार पाचच्या अगोदर भरपूर शिक्षक असूनसुद्धा अद्यापही तो जुना त्यावेळेसचा निर्णय आता लादत आहेत आणि तेव्हापासून त्या ठिकाणी अंमलात आणा म्हण आणा म्हणत आहेत. हे अत्यंत चुकीचं धोरण आहे आणि ह्या शासनाचा आम्ही सर्वजण धिक्कार करू. आमच्या अतिशय पंचवीस ते सव्वीस हजार शिक्षकांचा प्रश्न आहे, जो की आज वीस वर्षापासून झाला आम्ही आम्ही कोर्टामध्ये आहोत. कोर्टाचा लढा चालू आहे, परंतु त्या लढ्याला देखील शासन आम्हाला वेळोवेळी प्रतिसाद देत नाही. ही कुठेतरी खंत या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटतं.
एकंदरीत दुपारचे साडेबारा वाजलेत आणि प्रचंड उन्हाचं तापमान देखील वाढलेलं आहे. बरेच शिक्षक रस्त्यावर उभा टाकलेत, महिला देखील काही बसल्यात. एकंदरीत या शिक्षकांच्या काय मागण्या आहेत ताई, काय मागण्या आहेत आपल्या?
आज सर्व संघटनेच्या वतीने आणि शिक्षकांच्या वतीने मूक मोर्चा डिसाईड केलेला होता सर्वांनी आणि हे म, शासनाने जे निर्णय घेतलेला आहे टी ई टीबद्दल त्याच्या विरोधात आहेत.
अलीकडे हम्म हम्म हां हां हां
कारण जे शिक्षकांची नियुक्ती झाली तेव्हा ते कायदा नव्हता आणि जे सर्व नियुक्ती झाली त्या पात्रतेनुसारच झालेली आहे.
हां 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 बरं
तरी पण शिक शासनाने हे शिक्षकांवर टी ई टीचा निर्णय लादला आहे, ते अन्यायकारक वाटत आहे.
हां हां हां
आणि जे संच मान्यता केलेली आहे तेवर ते पण ते शिक्षण खात्याच्या विरोधात आहे असं वाटत आहे.
बरं, एकंदरीत सं संच मान्यतेचा प्रश्न येतो ज्यावेळेस विद्यार्थ्याची पटसंख्या बरोबर होत नाही त्यावेळेस काय आहे पर्याय काय?
आता प विद्यार्थी संख्या बरोबर होत नाही ते त्याच्यामागे खूप मोठे कारण आहेत. त्याच्यासाठी फक्त शिक्षक जबाबदार नाही, ते आता ते विषय खूप मोठा आहे.
कारण की एखाद्या बार शिक्षकाची शिकवणी देखील जबाबदार राहू शकते त्याला.
परिस्थिती सर्व आहे, ते पण आहे, पण असं नाही आहे की शिक्षक शिकवत नाहीत.
हां हां हां
शिक्षक आहे तर त्याचं प्रथम कर्तव्य हे आहे की त्यांनी वर्गावर गेल्यानंतर एकही विद्यार्थी असला तरी शिक्षक शिकवणारच आहे.
बरं, त्यासोबत एक दुसरा एक प्रश्न उद्भवतो की सातत्यानं शिक्षक म्हणतात की आम्हाला शिकवण्यापेक्षा बाकीचे कामं आहेत, नेमके कोणते कामं असतात तो?
सगळीच कामं आहेत. शिक्षकांना मतदान आलं, इलेक्शन आलं, इलेक्शनच्या ड्युट्या असतात, त्याचबरोबर मतदार यादी करायची त्यांचं स- देखील असतं, सर्वेक्षण कोणते आले ते देखील शिक्षकांनाच लागू केले जातं.
सर, आजकाल दररोज कसं झालं,
प्रत्येक गोष्ट जी आहे शिक्षकांवरती थोपवल्या जाते, मग शिक्षकांचा विचार करण्यात येत नाही या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म.
आज जवळपास बारा चौदा वर्ष होऊन गेलेले आहेत सर्व्हिसला, काही जणांना त्यापेक्षाही जास्त झालेले आहे आणि त्या त्यांना सरसकट तुम्ही अशी अ, सक्ती लावलेली आहे की टी ई टी ही बंधनकारकच आहे.
बरोबर आहे.
कुठेतरी विचार केला पाहिजे गव्हर्नमेंटने सुद्धा की आज अ, इतके दिवस झाले आम्ही आज राब राब राबतो आणि मराठी शाळेमधले विद्यार्थी कमी होण्याचं कारण हे इंग्लिश मीडियमचे शाळा आहेत जास्ती करून, परंतु आम्हाला त्यांनाही ब्लेम द्यायचा नाही, परंतु प्रत्येक शिक्षक हा आपल्या पद्धतीनुसार परिपूर्ण आहे आणि आपल्या शि- विद्यार्थ्यांना तो घडवण्याचं कार्य करतो.
हम्म.
एकतर सर शिक्षक संख्या कमी झालेली आहे एकतर शाळेवर, आणि जर तिथं दोन शिक्षकी शाळा आहे तेव्हा एकाकडे मुख्याध्यापकाचा चार्ज असतो आणि त्याला एवढे ऑनलाईन काम यायलेत सर, व्हॉट्सअपवर दिवसातून तीन तीनदा चार चारदा आत्ताच्या आत्ताच माहिती द्या.
हां, बरं बरं हम्म. बरोबर आहे. म्हणजे चार वर्ग हे दोन शिक्षकांना सांभाळायचे फक्त, एक त्याच्यात मुख्याध्यापक एकानं तीन वर्ग हँडल करायचे.
हां, कमीत कमी दोन शिक्षक, फक्त दोन, एक एकावर हा एकावर पूर्ण शिक्षा म्हणजे चार वर्ग पूर्ण त्याच्याकडेच असतात आणि त्याच्यावर माहिती द्या.
अं, तुम्ही आता कुठे आहेत?
मी सध्या इतवाराला आहे, तिथं पण तिथं सातवीपर्यंत शाळा आहे आणि शिक्षक सध्या तर एक ते पाचवर दोनच आहेत आणि ते पाच ते सहावर रिक्त पद आहे सध्या, एकच शिक्षक आहे, ते पण रिक्त आहे,
अं, किती किती पण शाळा आहे? शिक्षक किती आहेत? हां, म्हणजे सात वर्गाला तीन शिक्षक.
तीन शिक्षक आहे, तर ते कसं न्याय भेटू शकते?
आणि तुम्ही शाळा कोण जिल्हा परिषद संस्था आहे?
जिल्हा परिषद आहे सर.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकार वारंवार सांगतं की जिल्हा परिषदची शिक्षण व्यवस्था ढासळली आहे. एकंदरीत ताई आपल्याला सांगतात की ज्या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे त्या ठिकाणी फक्त तीन शिक्षक आहेत, एकंदरीत पाचवीपर्यंत फक्त दोन आहेत, त्यामध्ये एक मुख्याध्यापक आणि एकानं नेमकं शिकवायचं काय आणि पटसंख्या कशी होईल हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की याच्या माध्यमातून शिक्षक भरती लवकरात लवकर करणं हे देखील तितकंच गरजेचं वाटतं. त्यासोबतच आता जर एवढे शिक्षक आहेत, प्रचंड शिक्षक, त्यांच्या मनामध्ये भीती झालेली आहे, एक भूत देखील आलेलं आहे. जर टी ई टीचा निर्णयानंतर दोन वर्ष जर पात्र झालं नाही तर तुम्ही घरी देखील बसवले जाईल अशी देखील चर्चा आहे. त्यामुळं अजून प्रत्येक वर्गामध्ये विद्या शिक्षक हे शिकवायला कमी पडतील असं देखील वाटतं. आता महिला देखील सगळ्या सावलीला बसल्या उठलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार. ताई, काय मागणी आहे आपली?
सर, टी ई टीची परीक्षा रद्द करण्यात यावी. टी ई टी आम्ही अ, सरकारने ज्यावेळेस जो क्रायटेरिया ठेवला होता तो क्वालिफाय करूनच आम्ही आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आम्ही डी एड पास केलेला आहे. आम्ही त्यावेळेस ज्या परीक्षा होत्या त्या पास करून आलोत.
हम्म.
आज टी ई टीची भीती आम्हाला दाखवू नये.
बरोबर.
शासनाने इतर गोष्टीवर फोकस करावं. एक वर्ग एक शिक्षक द्या, पाठ्यपुस्तकाची पुरवठा करा, भौतिक सुविधा वाढवा.
हम्म. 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 हम्म.
अशा शाळेमध्ये इतक्या अवस्था खराब आहेत की आम्ही कामच करू शकत नाही.
बरोबर आहे.
अशा अवस्थेमध्ये तुम्ही आमच्यावर असा जर भूत आणून परीक्षेचं बसवाल तर आमची मानसिकता कशी राहणार आहे विद्यार्थ्यांना शिकवण्याची?
हम्म.
आमचं वयही नाही आणि आमची मानसिकता पण नाही. आम्ही का परीक्षा द्यावी ती? आणि अशा प्रकारची भीती दाखवून आमच्याकडून काम करून घेऊन शासनाने आपली जबाबदारी झटकायची नाही. ज्या गोष्टी गुणवत्तेसाठी पूरक आहेत त्या गोष्टी पुरवा, शिक्षक संख्या द्या. गुणवत्तेसाठी पुस्तक नाहीत सर.
माझ्या वर्गात सतरा विद्यार्थी आणि सतरामध्ये चार पुस्तकं गेल्या वर्षी आलेत, त्याची दाद फिर्याद कोणीही घेत नाही.
तुमची शाळा कुठली आहे?
माझी शाळा पुणेगाव, नांदेड जिल्हा, तालुक्यातले.
फक्त चार विद्यार्थ्यांना पुस्तक आले, बाकी पोराला
चारच पुस्तक आले सर, सगळ्यात.
म्हणजे हा शिक्षण विभागाचा देखील भोंगळ कारभार म्हणायला अडचण नाही, कारण की सतरा विद्यार्थी असताना गावामध्ये लोकांनी विद्यार्थी ठेवले, जिल्हा परिषद सगळ्या सुविधा सुविधा मिळतात, परंतु फक्त चार विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकं मिळतात. हा देखील अन्यायकारक विषय आहे. शासनानं याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासोबत ताई आपलं काय काय मागणी आहे?
माझं म्हणणं असं आहे की आज प्रत्येक शिक्षकाच्या हातामध्ये तुम्ही मोबाईल दिला, प्रत्येक काम ऑनलाईन करा. आठ दहा दिवसाला एक एक ऑर्डर येते की हे ऑनलाईन करा, ते ऑनलाईन करा. मग शिक्षकांनी शिकवायचं क- कधी? मुलांची गुणवत्ता कशी वाढायची? हे ऑनलाईन पूर्ण बंद करायला पाहिजे, पूर्ण ऑफलाईन व्हायला पाहिजे आणि शिक्षकांना योग्य प्रकारे अध्ययन करता येईल अशी व्यवस्था सरकारने करावी.
म्हणजे शिक्षकांना मोबाईलवर प्रचंड कामं वाढले, तर नंतर पालक म्हणतात मोबाईलवर मॅडम बघायल्यात.
सर, शिक्षणाव्यतिरिक्त सर्व कामं आमच्याकडून केले जातात, पण आज जिल्हा परिषदच्या प्रत्येक शिक्षकाची इच्छा आहे की आम्हाला शाळेवर शिकू द्या, कारण ग्रामीण भागातली परिस्थिती माहिती आहे आम्हाला.
बरोबर आहे.
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शिवाय पर्याय नाही आणि संच मान्यतेचा नुसार त्यांनी जिल्हा परिषद शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत.
हम्म.
आमची विनंती आहे शासनाला की कुठंतरी ग्रामीण भागातल्या गरीब विद्यार्थ्यांचा विचार करावा, कारण शिक्षण क्षेत्र हे कसं आहे, कोणत्याही क्षेत्राचं बेसिक असते आणि तिथंच जर तुम्ही घाव घातला तर उद्या याचे फळ देशाला शंभर टक्के भोगावे लागणार आहेत. बस आमचं एवढंच म्हणणं आहे सर.